नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा मी लाईव्ह आलेलो आहे. आता तुम्हाला माहीतच आहे की निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे आपल्या ग्रामपंचायतमध्ये. विरोधक नेहमीप्रमाणे निवडणुकीच्याच वेळी सक्रिय झालेले आहे. बाकी टाईम तर कुठे दिसतच नाही आणि संकटाच्या वेळी तर कुठेच नाही. तर त्या अनुषंगाने आज मी तुमच्यासोबत व्हिडिओच्या माध्यमातून काही काही गोष्टीसोबत, काही गोष्टी तुमच्यासोबत बोलून दाखवण्यासारख्या होत्या. मी जसं लॉकडाऊनमध्ये 5-6 महिन्याआधी एक व्हिडिओ बघितला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या विरोधकांना आणि माझ्या विरोधात बोलणाऱ्या लोकांना मी चॅलेंज केलं होतं की मी जर दोषी असेल तर माझ्या विरोधात कोर्टात जा. 7-8 महिने तुमच्याकडे, 7, 8, 9 महिने होते जवळपास. 9 महिन्यात तर मला सजाही झाली असती, फासावरही चढलो असतो जर मी आरोपी असतो तर. तुमच्याकडे वेळ होती, त्यांच्याकडं, विरोधकांकडे, तर त्यांना जायला पाहिजे होतं मी आरोपी होतो तर. जसं माझ्या विरोधात बोलल्या जाते, हे असं केलं तसं केलं, तर त्यांच्याकडे वेळ होती आणि मी चॅलेंज केलं होतं. चॅलेंज केल्यावर तर जायलाच पाहिजे होतं, पण ते जाणार नव्हतेच, कारण त्यांना माहीत होतं काही नव्हतं त्याच्यात, तर जाऊन काही फायदा नाही. त्या पंचायत समिती, तहसील ना कोर्टात आपल्या विरोधात एकही तक्रार झाली नाही, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. आणि कोणत्याच प्रकारची कुठं चौकशी चालू नाही, काही नाही. फक्त हे निवडणुकीपुरतं माझ्या विरोधात बोलण्याचे प्रकार होते त्यावेळेस. आत्ता पण बोलल्या जातच असन, पण त्यांना एकच प्रश्न विचारा का तुम्हाला चॅलेंज केल्यावर तुम्हाला जायला पाहिजे होतं, तुम्ही सिद्ध करायला पाहिजे होतं की ते एवढाच दोषी आहे तर तुम्ही त्याच्या विरोधात तक्रार टाकायला लागत होती आणि कोर्टात जावं लागत होतं. पण गेले कोणीच नाही, ते जाणारे नाही, ते निवडणुकीत सक्रिय होणारे लोक आहे. त्यांचं असं आहे की वेळेवर यायचं, राजकारण करायचं. आता सध्या तुम्हाला खूप जास्त दिसत असेल गावोगावी, गल्लोगल्ली, इकडं तिकडं फिरताना खूप लगबग, तहसीलमध्ये डॉक्युमेंट हे ते करताना. आता हे त्यांचे सीझनाचे दिवस आहे. हे सीझनेबल राजकारणी लोक आहे आणि हे सीझनमध्येच फक्त लोकांना दिसतात आणि निवडणूक झाली की मग यांचा पत्ता लागत नाही. जसं तुम्ही अनुभवलाच असाल की आपली निवडणूक लागली होती, जवळपास 12-13 दिवसातच मतदान होणार होतं. त्याच्यानंतर निवडणूक कॅन्सल झाली आणि जशी कॅन्सल झाली असे क्वारंटाईन झाले आपल्या विरोधक की तुम्हाला डोळ्यानं पण दिसले नसन. आत्ताच दिसत असेल या 8-15 दिवसात कोणीच दिसलं नसेल जे ज्यांनी आपल्या विरोधात. आता हे तर उमेदवार होतीच, म्हणजे फॉर्म भरलं होतं, निवडणूक भावी सदस्य बनणार होती. यांना निवडणुकीच्या काळात थोडंफार तर काहीतरी गावाच्या बाहेर निघून, घराच्या बाहेर निघून, आणि भावी सरपंच जे जे होते ते पण गावाच्या बाहेर निघून, कोणीच कोरोनाच्या काळात कोणीच घराच्या बाहेर निघालं नाही, कोणाला मदत केली नाही. फक्त आणि निवडणूक लढायची आहे, फक्त याच्यावर त्याच्यावर आरोप लावायचे आहे, याकरताच हे बाहेर निघतात. नंतर जसं आता आपल्याला माहीत आहे की आपल्या साती गावापैकी काकडदरा या गावाला कोरोनाचा खूप मोठा संकट आलं होतं. अत्यंत म्हणजे परिस्थिती गंभीर झाली होती तिथं. पण त्या गंभीर परिस्थितीत पण हे विरोधक त्या गावात पायसुद्धा ठेवलं नाही, एकही नाही, ना भावी सरपंच ना भावी सदस्य तिथचे.
तिथं जे उमेदवार होते, जे लढणार होते, आता लढेल पण त्यांचा काही मोठा विषय नाही, लढणारच आहे. तर हे कुठं दिसले नाही. आता तुमच्याकडे येईल, तुमच्याकडे गाव, पण त्यांना एक आवर्जून प्रश्न विचारा की तुम्ही कोरोनाच्या काळात कुठे होते? काम करणं सोडलं नाही, आम्ही तर कधीच सोडलं नाही. आम्ही वेळोवेळी, तुम्हाला आठवण असेल की त्या कोरोनाच्या काळात बँकेचे 2 तास टायमिंग होतं. त्या 2 तासच्या टायमिंगमध्ये एवढी प्रचंड गर्दी राहायची की आपल्या लोकांना तिथं नंबर लागणं तर खूपच कठीण होतं. आणि दुसरी गोष्ट, बिमारी एवढी मोठी होती की लोक रिस्क घ्यायला तयार नाही. पैशाचे खूप मोठे प्रमाण होते. आता त्याच्यानंतर आपण त्या लॉकडाऊनच्या काळात गावोगावी जाऊन लोकांना घरपोच विड्रॉल मारून दिले. आपण मी स्वतः बसून आपले आपले आमच्या आपल्या पार्टीचे लोक जे काही होते ते सोबत बसून आम्ही प्रत्येकांचे जे जे आपल्यापर्यंत आले त्यांचे विड्रॉल मारून दिले. एका एका गावात कमीत कमी 2-2, 3-3 लाख रुपये विड्रॉल होत जात. आता एक गाव होतं गवनात तर एकदम रेकॉर्ड ब्रेक पैसे काढले. आता त्यांच्या खात्यात जास्त पैसे होते स्वतःचे आणि त्यावेळेस ते गॅसचे आणि प्रोत्साहन भत्ता पण आलं होतं मोदीजींच्या यांच्यातून 500 रुपये, तर असे 1000-1200 रुपये प्रत्येकी येत होते लोकांना. ते खूप महत्त्वाचे होते. त्या काळात आपण घरोघरी जाऊन कामं करून दिले. लोकांना त्या गोष्टीची आठवण आहे, पण ह्या त्यावेळेस कोणी नव्हती. मी याच्यासाठी आठवण करून देतो की हे सिजनेबल राजकारणी आहे. हे संकटाच्या वेळेस दिसणार नाही. आता निवडणूक झाली की हे पूर्ण गायब. हे ना रस्त्यावर दिसणार नाही आहे ना लोकात दिसणार आहे. हे फक्त राजकारण करण्यासाठी येतात, राजकारण करून निघून जातात. यांचं एकच काम आहे, निवडणुकीपुरतं येणं, याचे त्याचे कानं भरणं, एखादा उमेदवार उभं करणं जोर जबरदस्तीनं की तू उभा राहा असं. तर यांच्याकडे कोणतंही विजन नाही आहे. यांना गावाच्या विकासासाठी निवडणूक लढायचीच नाही आहे. यांना फक्त त्यांच्या प्रतिष्ठेसाठी निवडणूक लढायची आहे. यांना फक्त त्यांचे जे मान सन्मान आहे त्याच्यासाठी निवडणूक. यांच्याकडे विजन नाही की आमचे उमेदवार निवडून येईल, आम्ही सरपंच होईल, आमची ग्रामपंचायत येईल, तर आम्ही गावासाठी हे हे काम करू. त्यांच्याकडे 1 रुपयाचं विजन नाही. हे फक्त निवडून यासाठी नाही आहे, हे फक्त आपल्याला पाडासाठी उभे आहे. यांचा दृष्टिकोन लक्षात घ्या. हे स्वतः निवडून येण्यासाठी उभे नाही आहे, हे फक्त आपल्याला पाडासाठी उभे आहे. म्हणजे फरक बघा, कोणाला कपट दृष्टीनं समजा कोणाच्यावर आघात केलं तर हे विषय त्यांना लोकांना माहीतच पडते. आता समोर निवडणुकीचा काळ आहे, खूप आरोप प्रत्यारोप लागणार आहे. पण एक गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवसाल की त्यावेळेस तुमचा कोणता उमेदवार योग्य राहते. आता आम्ही नाही म्हणत आम्ही योग्य आहे, तुम्ही ठरवसाल योग्य आहे नाही योग्य. आम्ही आमचे कामं केलेले आहे, गोरगरिबांपर्यंत पोहोचलो आहे, लोकांचे कामं करून त्यांच्यापर्यंत मोठ्या योजना पण पोहोचवल्या, छोट्या मोठ्या जे होते ते. पण यांच्याकडून एखादं काम झालं असेल असं आठवण ठेवचाल की झालं आहे का, कोणाकडून काम झालं आहे आणि कोण गावाचं काम करणार आहे. आमचे उमेदवार, आपले उमेदवार जे आहे आपल्या पार्टीचे युवा विकास आघाडी म्हणून आपण ग्रामपंचायतमध्ये निवडणूक लढत आहोत.
त्याच्यातून कोणतेही ग्रामपंचायतचा सदस्य हा लीडर बनून कधीच राहणार नाही. हे तुमच्या गावाचा नोकर बनून काम करणार आहे मी, याचा शब्द मी देतो. जे काही आम्ही आमच्या लेवलवर इकडं भांडणं करू, पण गावातलं सगळे छोटे मोठे कामं जे असतील ते त्याला प्राधान्य देऊन ते स्वतः केले जाईल. तुम्हाला तिथं जाण्याची आवश्यकताच नाही पडणार. तुम्ही फक्त त्याच्यापर्यंत पोहोचा, 100% त्याच्याकडून तेच काम होईल. मोठे विकास कामं करायला आम्ही सगळे एकत्र मिळून करू, त्यांना ते पण सांगणार आहे. पण त्यांना मी आधी आज पहिलेपासून बोलतो आहे की तुम्हाला गावातले छोटे मोठे कामं करण्याचं प्राधान्य राहील. हे लीडर लोक कसे आहे, ग्रामपंचायतच्या सदस्याची मानसिकता अशी राहते की आम्ही गावातून निवडून आलो म्हणजे लीडर झालो. पण लीडर तुम्हाला लोकांना केलेलं हे विसरून जातात. आजपर्यंत असंच झालेलं आहे. 50-50 वर्षात जे काही सदस्य लोक निवडून आलेले आहे त्यांना असं वाटलं की आपण निवडून आलो, लीडर झालो, पण त्यांना हे विसर पडला की लोकांनी निवडून दिलं होतं. त्या लोकांचं कामं करणं हे यांचं प्रथम प्राधान्य देऊन करायला पाहिजे होतं, पण नाही. पण मी माझ्या सदस्यांना एकच सांगत असतो की तुम्ही तुमच्या गावाच्या सेवक म्हणून काम करसाल. त्यांचे छोटे मोठेच कामं असतात जे करावं लागते. तुम्ही किती मोठी निधी आली तर त्यांचा काही फायदा नाही. त्यांचे वैयक्तिक काम हे फार महत्त्वाचे आहे. जसं आपण निराधारच्या गोष्टी पाहतो की खूप त्रासदायक किचकट अशी त्या प्रस्ताव असते आणि तेच जर काम करून दिलं तर फार मोठं समाधान आहे. आज आपण पगार लावलेल्या माणसांना दिवाळीला खूप मोठी मदत झाली. ॲट ए टाईम 3-3 हजार रुपये आले, त्याच्यात कोरोनात पैसे आले. हे कशामुळे झाले की आपण पुढाकार घेतलं म्हणून. असंच आपण पुढाकार घ्यायचा आहे आणि निवडणुकीत आपण आपल्या कामाच्या भरोश्यावर मतदान मागायचे, लोकांचे कामं भरायचे नाही आहे आपल्याला. आपल्याला काहीच गरज नाही आहे लोकांचे कानं भरायचे, हे वाकडे या तिकडे, हे असं काहीच बोलायचं नाही आहे आपल्याला. मला पण नाही बोलायचं, मला आमच्या कामावर मतदान पाहिजे आहे. आणि तेच कामाच्या भरोश्यावर जर आम्हाला मतदान भेटलं आणि निवडून आलो तर फार आनंद होईल. आम्ही लोकांचे कामं करू या उद्देशाने मतदान मागणार आहे की कोण वाईट आहे हे मतदान मागण्याचं आमचं काही कारणच नाही, कारण आम्ही कामाचं मतदान मागायला येणार आहोत तुमच्याकडं. तर लक्षात ठेवा, यांच्याकडे काही बोलायला राहणार नाही, उलटे सुलटेच बोलणार आहे, हे असं हे तसं. पण त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. तुम्हीच थोडंसं डोकं शांत ठेवून विचार करायचा, कोण कामाचे आणि कोण बिनकामाचे, कोण राजकारणापुरतं आणि कोण परमनंट. रात बेरात हे लोक कधीच आले नाही ना येणार आहे, हे फक्त निवडणुकीपुरतं येणार आहे. निवडणूक झाली का हे मग बराबर ज्याच्या त्याच्या कामानं, कोणी इकडं कोणी तिकडं, मग ज्याच्या त्याच्या पद्धतीचे त्यांचेच कामं राहतात. वैयक्तिक कामं तर यांनी आजपर्यंत या मी तर पाहिलेच नाही. मी लहानाचा मोठा झालो या गावात, या ग्रामपंचायतमध्ये. वैयक्तिक कामं तर कोणाची करून दिली मला तर एक माणूस नाही भेटणार की या या सदस्यानं मला असं असं निराधारचे असे तसे कामं केले असेल तर 2000 रुपये घेऊनच केलेले आहे. पुरावे पण आहे, लागले देऊन देईल, येऊन जासाल. ठीक आहे, आता निवडणुकीत भेट होतच राहणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत संपर्क साधणार आहे आणि तुमच्या गावात येणार. पण आठवण ठेवा, या सिजनेबल राजकारणींना एकच प्रश्न विचारतात, आत्तापर्यंत 8-9 महिन्यात तुम्ही होते कुठं? बाकीचं आपण नंतर बोलू. जय हिंद, जय महाराष्ट्र.